राम राम मंडळी, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Aai Majhi ladaachi या चॅनलवर. तर आता शाळेच्या सुट्ट्या संपलेल्या आहे आणि सर्वांच्या पोरांची शाळा चालू झालेली आहे. तर प्रत्येक आईला हा प्रश्न पडतो की आपल्या मुलाला आज डब्यात काय द्यायचं, जो की पोरांना डब्बा दिला तर पूर्ण चाटून पुसून खाऊन आला पाहिजे, ना की तसाचा तसा घरी आणला पाहिजे. तर त्यासाठी बनवूया आज आपण मूग पराठा. त्यासाठी मी इथे मूग भिजू टाकले होते, त्यात टाकले होते मिरची, लसूण, कांदा आणि त्याला व्यवस्थित ग्राइंड करून घेतलं. आणि सोबतच देणार आहोत आपण आलूची भाजी. तर आलूसाठी आलू तर मी उकडून घेतले होते. इथे तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये मिरची, जिरं, मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि त्याच्यात टाकले आहेत आपण आलू. त्याला कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं बघा. आणि आता जे मी मूग बारीक करून घेतलेले होते त्याचे आता आपण पराठे बनवणार आहोत. बघा, पराठे हे मुगाचे पराठे हे पौष्टिकही असतात आणि लहान मुलांसाठी सर्वांसाठीच अगदी चांगले पण असतात, जे की मुलांना आवडतातही आणि खातातही. तर बघा, असे असे बनवायचे मुगाचे पराठे. व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं. सकाळच्या घाईत हा लवकर बनणारा पदार्थ आहे. आता आपण बनवूया दुसरा मूग पराठा. हा पौष्टिकही असतो, नुसता डब्बाच द्यायचा नाही तर पौष्टिक डब्बा द्यायचा मुलांना, कळलं का? आता आपण आपल्या मुलांचा डब्बा भरून घेऊया. भरला का डब्बा? तर मग माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा बरं का. आणि अशाच नवनवीन रेसिपी रोज पहा. Thank you.